टागोर नगर विक्रोळी मार्केटमध्ये असलेल्या लकी मेडिकल शॉपमध्ये काम करणाऱ्या प्रेमसिंग देवडा या तरुणाने मराठी आणि महाराष्ट्राबाबत अपशब्द स्टेटसला ठेवलं. यावर मनसेचे नेते विश्वजीत ढोलम आणि पदाधिकारी चांगलेच आक्रमक झाले. त्यांनी या दुकानदाराला दुकानाच्या बाहेर बोलवून माफी मागण्यास भाग पाडले.
ए,
ऍक्टिंग करू नको.
चल बोल.
बोला क्या नाही तू? काय बोलायचं?
काय बोलला पहिले? थांब, मी बोलतो, थांब. बोल बोल.
मी
सर्वांना जय महाराष्ट्र. हा एक मारवाडी आहे, इकडे हे दुकान आहे याचं. लक्षात आलं काय? त्यांनी स्टेटस टाकला होता की मराठी माणसाला आम्ही पेलतो, मारवाडी लोक पेलतो म्हणून महाराष्ट्रामध्ये राहून. याचं काय करायचं आम्ही केलंय पण ना, हे राम. चल इथे इथे सांग, इथे बोल, इथे बोल. कान पकडायचा, सांगायचं आम्ही धंदे करायला आलो इकडे, आम्हाला माफ करा.
चुकी झाली आहे, मी ती करणार, कधीच करणार नाही असं काय.
आणि तुम्हाला सगळ्यांना जाहीर सांगतो इकडे सगळ्या लोकांना की अशी जी लोक आहेत ना, ह्यांच्या दुकानातून घ्यायचं बंद करा. असे लोक इकडे येऊन कमवत आहेत, इथे बाहेरच्या देशातून, बाहेरच्या जिल्ह्यातून येऊन इकडे कमवतात, महाराष्ट्रामध्ये कमवतात आणि महाराष्ट्रामध्ये सांगतात काय तर मराठी माणसाला पेलतो आम्ही, आम्ही मेले मराठी माणसाला पेलतो. याचं काय करायचं आम्ही करतोय, पण तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे की मराठी माणसांनी या दुकानावर बहिष्कार केला पाहिजे. भावाला पण.